धारणीपासून अवघ्या 10 किलोमीटरवर असलेल्या उतावळी फाट्याजवळ गुरुवारी रात्री 1:30च्या सुमारास एक बिबट्या अचानक महामार्गावर दाखल झाला आणि तीन वाहनांवर झडप घातली. या प्रकारामुळे परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार बिबट्या पिसाटासारखा वाहने पाहून झडप घालत होता. हल्ला झालेल्या वाहनांमध्ये एक कार आणि एक दुचाकी यांचा समावेश होता. सुदैवानं जीवितहानी झाली नसली तरी चालकांचे श्वास अडकले आहेत. घटनेची माहिती मिळताच धारणी पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक सतीश झालटे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. मात्र तोपर्यंत बिबट्या तसाच गायब झाला होता. मेळघाट व्याघ्र प्रकल्पाच्या जंगलात बिबट्यांची संख्या वाढत असल्याने अशा घटना वारंवार घडत आहेत. वन्यजीव सुशीला नायर रुग्णालय, बासपाणी आणि बोर जंगल परिसरात मुक्तपणे वावरताना दिसत आहेत. त्यामुळे कढाव, दिदमदा, मानवी अशा गावांमध्ये नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. वनविभाग आणि पोलिसांनी सावधगिरीचं आवाहन केलं असून रात्रीच्या वेळी या मार्गावरून प्रवास करताना विशेष काळजी घेण्याचं सांगण्यात आलं. Bureau report, RCN news.